नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पनीर भुर्जी करत आहोत. पनीर घोटाळा म्हटला तरी चालेल, पनीर भुर्जी करत आहोत. सव्वाशे ग्राम मी पनीर घेतलेला आहे, किसून घेतला आहे. एक मोठा लाल टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, हिरवी मिरची तीन घेतलेले आहेत बारीक चिरून, सिमला मिरची दोन घेतलेले आहेत बारीक चिरून आणि मध्यम आकाराचे कांदे तीन बारीक चिरून घेतलेले आहेत, अगदी बारीक केलेले आहेत. मसाल्यांमध्ये सांगते, कसुरी मेथी एक मोठा चमचा, जिरे फोडणीसाठी घेतल्यात, चवीनुसार मीठ, कश्मीरी लाल मिर्च पावडर एक मोठा चमचा घेतलेला आहे, घरगुती लाल मिर्च पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, का की तो तिखट आहे. हळद घेतलेला आहे पाऊण चमचा, गरम मसाला, पावभाजी मसाला, धनिया पावडर आणि जिरा पावडर, आलं लसूण पेस्ट आणि बटर घेतलेला आहे. चला तर रेसिपीला चालू करूया. कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकूया, बटर पण टाकूया, एक चमचा, एक चमचा तेल, एक चमचा बटर असं टाकूया. बटर चांगला मेल्ट झाला की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊ. त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा पटकन शिजण्यासाठी मीठ टाकते मी. नेहमी लक्षात ठेवा, कांदा पटकन शिजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू आपण, म्हणजे पटकन शिजतो. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची जी चिरून घेतलेली आहे ते पण टाकून घेऊ, म्हणजे कांद्याबरोबर ते पण शिजते व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घेऊ सगळं. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. हे सर्व मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये सिमला मिर्च पण टाकू, म्हणजे सगळं एकदम शिजतंय. आपण सिमला मिर्च पण टाकून देते. दोन मध्यम आकाराचे सिमला मिर्च घेतलेले आहेत मी, मोठे पण नाही, मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. आता आपण जे मसाले घेतलेले आहे, मी सांगायचे विसरले, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे थोडं, आणि जे मसाले घेतलेले आहेत ते टाकू त्याच्यामध्ये आपण. गरम पाण्याचा वापर करायचा आपल्याला. कोथिंबीर टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी ओतू मसाला शिजण्यासाठी.
मिक्स करून घेऊ व्यवस्थित. अजून थोडं पाणी ओतू त्याच्यामध्ये. मसाले छान शिजले ना, सिमला मिर्च पण आहे ना त्याच्यात, त्यामुळे थोडंसं पाणी एक्स्ट्राच ओतू. आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवू. मसाले पण शिजतील आणि आपली सिमला मिरची पण शिजेल. पाच मिनटं झालेले आहेत. मग किती छान कलर पण आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे आणि वास तर अख्ख्या घरभर सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे पनीर किसून घेतलेलं आहे ते टाकून घेते मी. पनीरच्या गाठी सगळ्या फोडून घेऊ आपण, किसून घेतलाय तरीसुद्धा. आता त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेऊ आपण, हातावर चोळून टाकायची. कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान लागतो पनीर भुर्जीला, त्यामुळे कसुरी मेथी टाकलेली आहे मी. तुम्हाला स्किप करायची असतं असती तर करू शकता तुम्ही. थोडंसं पाणी ओतून घेऊ आपण त्याच्यामध्ये शिजण्यासाठी. अजून थोडं ओतते. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तरी पण थोडंसं पाणी ओतते शिजण्यासाठी. आता हे सर्व मिक्स करून पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवू याला. पाच मिनिटानंतर बघा, वा वा, किती सुंदर असा कलर आलेला आहे याला. तेल पण सोडलंय भाजीने. कोथिंबीर टाकून घेऊ.
तुम्ही भाकरीबरोबर किंवा ब्रेड पाव खूप छान लागतं. ब्रेडबरोबर पण खूप छान लागतं आणि पावाबरोबर पण खूप छान लागतं. नक्की ट्राय करा. झालेली आहे रेसिपी आपली. आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा पदार्थ नक्की ट्राय करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.